तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ आहे तारगोल्यांची. तर तारगोल्यांना चालून आम्ही तिघंजण आहोत. तारगोलं बघा कसं आम्ही पारतून ते काठीशीच, ही बघा काठी आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो तारगोल्यांना. तारगोला बघा बाजूलाच आहे, तिकडं दिसला तो बघा तारगोला. या तारगोल्यावरशी आम्ही तारगोलं पारणार आहोत, ते पण काठीशी. काठीला कोयता बांधणार आहोत न मग तारगोलं पारणार आहोत. यो बघा काठीला कोयता बांधतून, कारण तारगोला आहेत ना ते डायरेक्ट काठीशी कधी परत नाही. हे बघा कोयता, ये धारशी मस्त आपण तारगोलं पारू. पहिला बांधून घेतून काठीला. हे बघ, ही काठी आहे पूर्ण लांब सल्लक आहे. या काठीच्या साहाय्यानेच आम्ही तारगोलं पारणार आहोत. यो बघा आपला कोयता बांधून झाला, रेडी झाली आपली काठी बांधून. चला आता चाललो आता तारगोलं पाराला. तर मित्रांनो, झाडावर चढण्यापेक्षा आहे ना बांबू आहे ना, बांबूला कोयता बांधायचा, कोयताशी मस्तपैकी तारगोलं पारायचं. कारण वरती झाडावर चढण्यापेक्षा काठीशी पारलेलं चांगलं असतं, कारण नो रिस्क. यो बघा आपला तारगोला, त्याच्यावर बघा पेंडी मस्तपैकी आहे. या बघा मस्तपैकी पेंडी आहे. आणि खाली बघा, खाली पडलेलं आहे बघा, पिकलेलं आहे पण सुकून गेलेलं आहे ते. बाजूला बघा पडलेलं आहे, सुकलेलं आहे ते, म्हणजे पिकून झालेलं आहे ते, पिकून गेलं आणि सुकून गेलं. हे बघा ते सुकलेलं आहे, सगळं पडलेलं आहे, हे पूर्ण झालेलं आहे सगळं. खाली आहे ना तारगोलं परून बघा झाडा कशी उगवली, पूर्ण सुकून हे झाडा निर्माण झाली बघा.
हे पिकलेलं असतात, हे पिकलं नाही कारण मग सुकून जातात तारगोल्याचं. हे बघा जलून गेलेलं आहे सगळं, कारण इथं आग लागलेली. हे बघा आपल्या हातात काठी आहे. आता या काठीच्या साहाय्याने मी पाडतोय तारगोला. ही एक पेंड म्हणजे धोप, आणि ब बाजूला ही एक धोप पाडलेली आहे. आम्ही याला पेंड बोलतो. ही बाई एक, आणि बाजूला बघा पडलेलं आहे. हे बघा किती बघा छोटं छोटं आहे. हे बघा तारगोल यातलून दे. हे बघा, हे बघ ह्यो एक, हे बघ सासवलं इथं, ते बघ तिथंच आहे. हे बघ जालीन पडलं बघ, घे सगळं इकडं तिकडं पडलं. हे बारीक एक पेंट आहे बारकी, ती बघ तिकडे ठेवले बघ. हे बघा किती भेटलं आम्हाला तारगोल. या पेंडी बघा कसल्या बिग बिग साईजच्या आहेत बघा, नुसतं तारगोल. आणि खाली बघा कसे टोटल इतकं भेटलं आम्हाला तारगोल. काम पच्चीस पच्चीस काम.
कसा फिरवायला लागतो माहिती आहे ना?
तर बघा किती भेटलं आपल्याला तारगोलं. सगळं पिशवीन भरून घेत आहे. हे पेंडी आहेत ना, हे मोकळं करताय म्हणजे पिशवीत न्यावाला ओके. बघलो ना किती आहेत ते तारगोलं. काम पच्चीस झाला. हे बघा नुसतं घूपचे घूप आहेत. याला आमच्याकडे पेंडी बोलतात, पेंडी. निघत नाही. घे कोयता शिका. गोन भरत आली गोन ना, अजून हायेत. हे बघ बारीक बारीक त्यानू पाणी असते हा ते छोट्यामध्ये. हे राहून दे दोन जास्त. बघा गोन भरत आली गोन. मस्त तारगोल गवला मला ना. अजून एक पेंड बाकी आहे, ती तोडतून सध्या.
कोयता घेतला?
घेतला. हे बघा गोन भरून भेटलं तारगोल. काम पच्चीस आपला झाला. चला आता चालू घरा, कालोख पण झाला. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओ सोबत. चला.